अंबरनाथमधील बांधकाम व्यावसायिक संजय पाटील हत्यातील उर्वरित आरोपींना अटक करावी या मागणीसाठी पाटील कुटुंबियांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. यावेळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली. महिनाभरापूर्वी अंबरनाथ पूर्वेच्या शिवमंदिर रोडवर बांधकाम व्यावसायिक संजय पाटील यांची निर्घृणपणे हत्या झाली होती. हत्येला चाळीस दिवस उलटूनही इतर संशयित आरोपींना अटक होत नसल्याचा आरोप करत पाटील कुटुंबियांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर धडक मोर्चा काढला. पाटील कुटुंबियांनी शेकडोंच्या संख्येने शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर धडक देत इतर संशयित आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे.
संजय अगरवालला का नाही अटक केलं अजून? संजय अगरवालला अटक का नाही केला? आम्ही अजूनपर्यंत का नाही अटक केले? फोनमध्ये कॉल होते, मग त्यांना उचलला का नाही अजून? ज्यांनी फोन केला होता माझ्या भावाला त्यांना का नाही उचलला अजून? जे जे दोन तीन व्यक्तींचे त्या टायमाला फोन आले होते त्यांनी थांबवलं तिथं, त्यांचं लोकेशन बघितलं.
वडिलांचा मर्डर झालेला आहे आणि त्याबाबत ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी आम्हाला म्हणजे मी मुलगी असून सुद्धा मला कुठलीही गोष्ट कळवण्यात आली नाही. घटनास्थळी जेव्हा पोलीस दाखल होते त्यावेळी मी योगायोगाने माझ्या वडिलांना जेवणासाठी कॉल केलेला होता, परंतु तो कॉल सुद्धा उचलला नाही आणि परस्पर आणि जर तो कॉल उचलला असता तर मला कळ कळालं असतं की माझ्या वडिलांना असं असं झालंय, तर आम्ही ताबडतोब घटनास्थळी दाखल झालो असतो, परंतु त्यांनी आम्हाला ती गोष्ट कळवली नाही आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी परस्पर हॉस्पिटलला नेलं आणि तरीही कुटुंबियांना ती गोष्ट सांगण्याची त्यांनी तसदी घेतली नाही. आम्ही इव्हन पोलीस स्टेशनला पोहोचल्यानंतर सुद्धा, हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर सुद्धा आम्ही तिथे उभे होतो. आम्ही विचारतोय वरिष्ठांना, वरिष्ठ पोलीस जे आमचा जबाब घेत होते त्यांना विचारतोय की काय झालं नक्की, नक्की घटना काय झाली सांगा आम्हाला, मारामारी झाली का काय? पण ते उलट आम्हालाच विचारत होते का काय झालं काय झालं, वाद कसला होता का काय होता. तर मग आम्ही बोललो की आम्हाला पहिले सांगा ना तुम्ही कोणती गोष्ट काय झालंय नक्की. परंतु आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी कळलं की ते सुद्धा आमच्या कुटुंबियांकडून कळलं की आमच्या वडिलांची हत्या झाली. तर म्हणजे हे काय आहे नक्की? आम्हाला त्यावेळेस त्यांची मुलगी, त्यांची पत्नी या नात्याने त्यांनी सांगायला पाहिजे होतं की नक्की घटना त्यावेळी काय झाली आणि नक्की किती वाजता त्यांनी उचललं, काय केलं. आम्हाला मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे त्यांनी जी चौकशी, आम्ही जे जबाब दिलेत त्यांना सुद्धा त्या त्या आरोपींची चौकशी केलेली नाहीये आणि कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातोय असा आमचा संशय आहे.
माझं नाव मुकुंद श्रीराम पाटील. माझ्या भावाच्या हत्याबद्दल अजून कोणतीही चौकशी पोलिसांनी केली नाही. ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी कोणत्याही व्यक्तीला आमच्या घरच्या कुटुंबियांना कळवलं नाही. त्यांचा फोन त्यांच्याकडे होता तरी सुद्धा त्यांनी आम्हाला काय कळवलं नाही. आणि नंतर आम्हाला सांगतात की तुमच्या भावाचं असं असं झालेलं आहे आणि त्यांना डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन गेले, पण आम्हाला कळवलं नाही. आम्हाला कळवायला पाहिजे होतं, कारण त्यांच्याकडे सगळं आमचं अ, भावाचा फोन नंबर वगैरे सगळं होतं त्यांच्याकडे. तर त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं कुटुंबांना की घटनास्थळी असं असं झालेलं आहे, तुम्ही या आणि त्याची शहानिशा करा. आणि त्याच्यानंतर त्यांनी अ, तपासणी चालू करायला पाहिजे होती की बाबा असं हे का कोणत्या व्यक्तीने केलं काय, असं ते ब- हे केलं पाहिजे होतं. तर ते आम्हाला ते काही नाही सांगितलं त्यांनी, परस्पर घेऊन गेले की तिथे कमीत कमी अ, हे झालं पाहिजे होतं की बाबा अ, अ, पण बॉडी पंचनामा तिथे झाला पाहिजे होता. ते ते त्यांनी त्यांनी सांगितलं लगेच कसे त्यांना मिळाले, लगेच दोन आरोपी त्यांना मिळाले कसे? जेव्हा एखादा माणूस एखाद्या व्यक्तीला चापट मारतो आणि तो फरार होतो, तर त्यावेळेस तो त्यांना शोधायला कमीत कमी दहा बारा दिवस लागतात. यांना दोन तासातच कसं मिळालंय?
आणि आम्हाला याबाबत कोणतीही चौकशी.
आणि दोन तासात मिळ मिळू द्या, त्याचा तर हा ब- हे भाग नाही, पण अ, अजून कोणते व्यक्ती होते त्याच्यामध्ये ते ते पोलिसांनी तपास केला पाहिजे होते त्याचा त्याचा अजूनही तपास झालेला नाही.
पाटील यांची मुलगी आहे. आम्ही पोलिसांना वारंवार अ, चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता त्यांनी आमची कोणती, ते आम्हाला तपास चालू आहे असंच सांगतात अ, सारखं सारखं. आम्ही सर्व डीसीपी, एसीपी सगळ्यांना भेटून आ- आम्ही वारंवार अ, अर्ज करून पण त्यांनी कोणतीही ऍक्शन घेतलेली नाहीये. आणि हे दोन जणांचं काम नाहीये, ते सगळे बोलतात आम्ही दोन आरोपींना अटक केली आहे, पण हे दोन अ, लोकांचं काम नाही. ह्याच्यामध्ये नक्कीच आठ ते नऊ, आठ ते दहा मारेकरी असतील आणि सूत्रधारही वेगळे असतील, तरी पण कोणी अजूनही या बाबतीत चौकशी केली नाही. आम्ही स्वतः चौकशीसाठी गेलो असता आम्हाला सांगितले पोलीस आमच्याकडे चौकशीसाठी आलेले नाहीयेत.
बावीस ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास संजय पाटील यांची शिवमंदिर रोडवर धारदार शस्त्राने वार करून हत्या झाली होती. हत्येनंतर काही तासातच शिवाजीनगर पोलिसांनी सूरज पाटील आणि हर्ष पाटील या दोन आरोपींना अटक केली आहे. एमआयडीसीतील प्लॉटच्या वादातून ही हत्या झाल्याचं पोलीस तपासात उघड झालं होतं. मात्र या प्रकरणात इतर संशयित आरोपींना अद्याप अटक झाली नसल्याचा आरोप संजय पाटील यांच्या कुटुंबियांनी केला आहे. यावेळी या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देण्याची मागणी पाटील कुटुंबियांनी केली.